मित्रांनो, फायनली एक मोठा निर्णय घेतो या बारामती ठिकाणी. असा एक रो हाऊस बघितला आहे, जेणेकरून पुन्हा एकदा फॅमिली एकत्र राहीन ह्या हिशोबाने. तर तुम्हाला मी रो हाऊस दाखवून घेतो आहे, कसं वाटतं बघा. म्हणजे दोघं आम्ही एकत्र राहिलो तर ही असा हा रोड आहे आणि एवढी फॅमिली आहेत आपल्या शेजारी राहायला. नंतर पहिलं मेन गेट हे या समोर अशी झाडं वगैरे गाडी लावायला हे ते, आणि हे वरती बघितलं असे. तर आल्यानंतर पहिल्यांदा हे गेट आहे, हे बघा असं गेट. आतमध्ये आल्यानंतर इथं तुळस आहे, वृंदावन, हे बघितलं अशी तुळस आहे. आणि इकडं खेळण्यासाठी मुलांना एवढं. नंतर पहिली खिडकी अशी, इथं ड्रायव्हर चप्पलला वगैरे काय असेल ते ठेवण्यासाठी बघू शकता. इथं बाहेर मीटर आहे, सब मीटर स्पेशल. आणि दोन लाईटी त्या अशा पूर्ण बघा बरं का कसं वाटतंय तुम्हाला मला सांगा. तर हे बघा, हे असं दरवाजा आहे, दरवाजा दाखवून घेतो. श्री गणेशाचा असा फोटो आहे. हे या बाहेर असं बेल वगैरे ह्याची बटणं वगैरे स्विच वगैरे आहेत. तिथं दरवाजा आहे फोल्डिंग चटकण्यासाठी, पुढे येऊ नये म्हणून असं एक ग्लास आहे, कवळ बांधलेलं आहे, लाईटी आणि अशा पायऱ्यात. आणि हे असं आतमध्ये आता आपण येतोय. ही पहिल्यांदा बघतोय ही लोखंडी दार आणि नंतर आतमध्ये हे दुसरं दार. हे असं हे दार आहे, दोन का एवढी साईज आहे ह्याची. आणि बाहेरचा पोर्च हे असा बघितला. हे बघितल्यानंतर आतमध्ये आपण आलो, ही एंट्री झाली. एंट्री झाल्यानंतर आयता सोफा आहे, हे बघा बटणं इथं चावी अडकवण्यासाठी आणि ही खिडकीला पडदा आणि असा हा हॉल आहे. ते हॉल दाखवून घेतो तुम्हाला. फॅन आहे, वरती फर्निचर आहे, अशा वेगवेगळ्या लाईटी. तिथं पण असं ही लाईट आहे, ही साईबाबाचा फोटो आहे, बघितलं का? फॅन चालू केला आहे. असा हा हॉल आहे. हे असे डिझाईन ठेवलेली, हे बघितलं का? हे सोफा, सोफा दाखवून घेतो पूर्ण तुम्हाला मी. असा हा सोफा बघितला. हा सोफा बघितल्यानंतर हे बघा, ह्या सोफ्याला खाली ड्रावर आहेत. हे असं काही वस्तू ठेवण्यासाठी दोन्ही साईडला दोन ड्रायव्हर आहेत, असं वळू शकतो. नंतर इथं डिझाईन असं कमळ आहे वगैरे. इथं पण स्विच वगैरे आपलं मोबाईल चार्जिंग वगैरे लावण्यासाठी डबल आहे. मेन इथं बोर्ड आहे फॅन कमी जास्त करायला, स्लायडिंगची असं खिडक्यात बघितले का. आणि हे पडदा आपण लावू शकतो दोन्ही साईडला दोन. तर असा हॉल आहे. आणि नंतर हे आहे ते वरती जायचं हे गॅलरी. वरती दोन बेडरूम आहेत, ते पण दाखवतो. इथून जाताना लाईट आहे, वरचं. आणि इकडं दाखवतो, इथं आपण हॉलमध्ये टी व्ही लावू शकतो. टी व्ही लावण्यासाठी ऑलरेडी केबल पिना वगैरे आले, स्विच आहे. ह्याला पण ड्रायव्हर आहेत, दोन्ही साईडला दोन ड्रायव्हर असं ठेवून बघितलं का, असा टी व्हीसाठी आहे. नंतर हे वरती जातो जे ना त्याला पण कप्पे आहेत असे काही आपली वस्तू ठेवण्यासाठी आतमध्ये. हे बघा असं मोठं आहे, बघितलं. नंतर इकडं हे झाला हॉल बरं का. हा हॉल झाला असा छान सुंदर हॉल, भरपूर मोठा आहे, पाहुणा रावळा आले तरी असं बसण्यासाठी. नंतर आलो आपण आता, ही आहे किचन. बघा हे किचन आहे. किचनमध्ये आल्या आल्या हे आहे बेसिंग. हे लाईटी चालू करतो. हे पाणी हे बंद केलेलं आहे, खालनं <clears throat> lock असतंय. हे बेसिंग आहे. हे असा हा आरसा आहे, पूर्ण हा आरसा आहे. आणि ह्यालाच वरती फुलदाणी ठेवली, इथं असा बल्ब आहे आणि ह्यालाच कप्पा आहे आतमध्ये आपण वस्तू ठेवण्यासाठी. बघितलं, हे असं लॉक करू शकतो. तर हे बघितल्यानंतर आतमध्ये आलं हे टॉयलेट. आता ह्या टॉयलेटमध्ये तुम्हाला सांगतो, हे बघा नळेत पाणी वगैरे म्हणजे बंद करून ठेवलेलं आहे सध्या, वरनं कॉक हे त्यांनी इथं सामान वगैरे ठेवण्यासाठी. हे बघितलं का, असे शावर आहे. नंतर इकडं कपडे अडकवण्यासाठी हे आहे आणि असं हे बाथरूम आहे. आता हे साधं बाथरूम आहे, ही नळ आहे आणि गिझर आहे. हे आयताच गिझर आहे त्यांचा आहे, किती लिटरचा आहे काय की मोठा गिझर आहे. आणि गिझर एकदा चालू करून बघतोय आपण. बघा, हा गिझर लगेच चालू झाला होता, बघितलं का. हा पण मालकाचाच गिझर आहे, भरपूर मोठा आहे, एकदम स्पीडचा, असे खिडक्या वगैरे. तर हे आहे असं बाथरूम. अजून दाखवतो तुम्हाला, दार पण आहे, दंदाकाट आहे. आणि इकडे येतोय आता आपण हे हॉल बघितलं ना असा. तर येतोय आपण किचनमध्ये बाथरूममधून. इथं बेल आहे पूर्ण स्विच डी एम सी बीत काही स्ट्रीप झालं तर पडण्यासाठी. आतमध्ये आल्यानंतर हे आहे किचन. हे किचन बघा, तर किचनची ही सुविधा काय माहिती आहे का, हे बघा, ज किचनमध्ये गरम होणार नाही, ऑटोमॅटिकच ही काहीतरी सिस्टीम आहे. अशी सिगडी ह्यातनं गरम तर ती केली वर जाते, त्याचं स्विच इथे ऑटोमॅटिकच आहे समजा. जेवढे गरम होईल तेवढी सरम सर्व गरम हीट बाहेर फेकतंय. असं हा मोठं काहीतरी सिस्टीम बसवलं आहे, आपण कधी बघितलं नाही ते. इकडं कप्पेत किचनला हे असं वर ड्रावर आहेत. नंतर किचनसाठी हो का इथं असे कप्पे आपण भरण्या वगैरे ठेवू शकतो, शेंगदाणा हे ते काय असेल ते. इथं पण कट्टे आहेत, इथं नळ आहे, बेसिंग आहे, असं एवढा हा किचन आहे, किचन कट्टा. इथं बोर्ड आहे, फॅन पण आहे वर, तर लावून बघू आपण.
अहो हे चालू झालं इकडं पण वाजलं होतं आता, बघितलं का? तर हे किचन आहे. किचनला खाली पण कप्पे आहेत, असं ड्रावर जाळ्याचे, बघितलं का? ड्रावर आहे समदे, हो ड्रावर वेगवेगळे सिस्टम आहेत भांडी वगैरे ठेवायला, कप्पे आहेत इकडं. आणि इथं आहे डायनिंग टेबल, अशी खिडकी अशी मोठी. हा हे बघा, हे असं शो आणि असा डायनिंग टेबल त्यांच्याकडूनच आहे, आयताच आहे डायनिंग टेबल पूर्ण. बघितलं, असं फर्निचर केलं आहे. तर इकडं आहे आपण काय आपल्याला ठेवायचं असलं वॉशिंग मशीन वगैरे तर त्याचं पूर्ण मोटर आहे, पाणी वरनं घ्यायचं हे ते पूर्ण. इकडं पण फर्निचर केलं आहे. कॉक वगैरे हो का, ही कॉक बंद करून ठेवलं आहे म्हणून समजा बंद आहे. हे झालं. नंतर तुम्हाला मी दाखवतो. आता आपण जातोय हे बंद करून वरती, जमतंय. तर हे किचन कसं वाटलं मला सांगा. असं हे किचन आहे छानसं सुंदर. हे बाथरूम आहे हे, आणि हा हॉल. आता येतोय आपण वरती, नेतो तुम्हाला वरचं दाखवतो. हे तर लाईट येते, हे प्रत्येक लाईट लागणार. हा हे लाईटी लागल्या वरती जाताना बरं का. हे काच आहे, हे पायऱ्या अशात चाललो वरती. हे पूर्ण असं बघा, खालून आलोय आपण वरती. ओके, आता दोन्हीकडे बेडरूम आहेत. हे वरती पण आहे ना जिना? हां, इकडं आपण आलो.
मस्त आहे.
अरे वा, इकडं काय
हे तुमच्या आईला हे नीट करा.
<laughs> देवांचं या. आणि हे आहे बेडरूम बघा मित्रांनो. तर हे आहे टेबल फॅन, वरचा पण बटन टाकलं, फॅन पण चालू आहे. बघितलं ही. आणि इकडं आहे ए सी, ए सी पण आहे ह्याला अटॅच. ए सीचा रिमोट आहे इथं, ए सीचा रिमोट. हे झोपण्यासाठी हे बघितलं, हे ड्रावर वगैरे आणि हे चार्जिंग वगैरे.
फक्त येऊन देऊ नका.
आणि इकडं आहे आपलं शोकेश, हे देवांमध्ये हे बघा कप्पे वगैरे इकडं आहेत.
हा बोल ना अण्णा.
असं एक कपाट आहे इथंच, दोन्हीकडून स्लायडिंग सिस्टम आहे. हे असं वरती पण कप्पे ठेवायला जागा आहे इकडं. ही आहे ना आरसा आहे, बघितलं का? इकडं ही पडदा, ए सी. तर असं हे बघितलं का? ह्या आपण साईडला स्विच वगैरे आहे, कप्पा आहे, असा हा बेड आहे, बघितलं का? तर इकडं आता तुम्हाला दाखवतो बेडमधनं बाहेर हे दरवाजा उघडला. इकडे एक काय सिस्टम आहे दाखवतो. इकडं आहे ऑफिससाठी, हो का, ए सीचं हे बाहेर कुलिंग फेकतं.
असं मस्तपैकी ऑफिससाठी सुद्धा एक जागा आहे छानशी. खाली पण हे इथं आहे, हे बघा इथं टेबल हे ठेवू शकतो, इथं बसायला आहे, इथं पण लाईट आहेत, इथं बोर्ड आहे. आणि एवढा हा ऑफिससाठी मस्त मी म्हणतो इथं कॉम्प्युटर वगैरे ठेवलं, ऑफिस केलं तरी काय अडचण नाही. असं हे ऑफिस आहे. आणि अशा हे खिडकी, खालचा एरिया हो असा आहे पूर्ण, असा हा एरिया आहे. बघितलं तर छान वाटतंय. आता दाखवतो दुसरी बेडरूम. हे झालं, हे दाखवलं तुम्हाला, हे खालचं असं आहे. आतमध्ये आलो आपण, आता चाललो आपण दुसऱ्या बेडरूममध्ये. त्या बेडरूममध्ये जाताना इथं पण असाच आरसा आहे, आहे ना, त्याला पण असेच कप्पे आहेत बघायसारखंच, बेसिंग, नळ, लाईटी. आणि इथं एक दुसरं बाथरूम अटॅच. तर हे बाथरूम बघा, हे ठेवण्यासाठी इकडे शावर आणि इथं सुद्धा एक गिझर आहे. जसा खाली गिझर तसा वर गिझर. आणि ही वेगळं टॉयलेट आहे बसायचं. आणि ह्याचं हे इकडं शावर वगैरे आंघोळ करायचं. तर हे असं आहे, हे बाथरूम मोठं आहे, खाली एक होतं आणि वरती एक आहे. बघितलं, असं पण एक बाथरूम आहे. तर येतो दुसऱ्या बेडरूममध्ये आता आपण. आता ह्या बेडरूममध्ये आलो, दार उघडलेलंच आहे, हे छोटं. तर ही लाईटी चालू करतो मी. अशा लाईटी चालू केल्या तर छानसं असं तुम्हाला लाईट बघा भेटते. बघितलं तर इकडं हे बेडरूम आहे, लांबनं दाखवतो आधी. अशी बेडरूम आहे छानशी. आणि हे इथं कपडे ठेवण्यासाठी वर फॅन चालू केला, फॅन पण अटॅच, गुड नाईट लावण्यासाठी बघितलं. असे खिडकी, पडदे, दोन्हीकडे दोन स्विच लावण्यासाठी कप्प, हे दिवाण आणि इथं आहे शोकेस. तर हे कप्पा उघडल्यानंतर हे ड्रावर वगैरे बघितलं, छानसं आहे असं स्लायडिंग दोन्हीकडे दोन आहे, लावू शकतो. आणि ह्यात पण लाईट येते आतमध्ये, त्याचं बटन कुठे काय काय. वरती पण कपडे ठेवण्यासाठी हो का, कपडे ठेवण्यासाठी बेडरूममध्ये. आणि आपल्याला जर इथून बाहेरचं बघायचं म्हणलं, खिडकी ओपन करून असं करून बाहेरचा सुद्धा नजारा बघू शकतो. बघितला रोड आहे, हे पाठीमागचा रोड आपल्याला जाण्यासाठी हा रोड येतोय, तो असा रोड आलेला हा आपल्या रो हाऊससाठी आहे. आणि हे पाठीमागनं डायरेक्ट बारामती. बघितल्या दोन्हीकडे दोन्ही छानसं असं खंदील आहेत. हा दोन्हीकडे दोन अशी बेडरूम बघा कशी वाटली मला नक्की सांगा. अशी डिझाईन वगैरे बेडरूम तर भारी वाटलं. तर आता बघूया, डिसिशन घेऊया. अशी सुंदर बेडरूम तिकडल्या रूममध्ये ए सी वगैरे बघितलं. आणि तिथं बटन लागलं. आता चाललो वरती आपण. आता वरती आलो मी वरती पण हे अख्खच रो हाऊस आहे. आणि इकडं काय वरती मस्त पैकी उन्हाळ्याच्या दिवसामध्ये बसायला उठायला हे आहे. वर पाण्या टाक्यात पाणी चोवीस तास आहे. असं एवढं ग्राउंड आहे वरती दोन्ही साईडला बरं का, दोन्ही पण पलीकडल्या पण साईडला तसंच आहे. पलीकडे काय दाखवायचं काय गरज नाही. निघालो आता खाली. लाईट आहे. कसं वाटलं काय नक्की कमेंट करून सांगा.
सोळाशे स्क्वेअर फूट. मला उचल पण त्यांचं.